श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक फारच महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. आपण लहानपणापासून एक वाक्य खूप ऐकतो, सांभाळून बोला हं, वास्तू तथास्तु म्हणते. पण तुम्ही कधी विचार केलात का, या वाक्याचा खरा अर्थ नेमका काय आहे? आपल्या संस्कृतीत असं मानलं जातं की विशिष्ट वेळी किंवा विशिष्ट परिस्थितीत आपल्या आसपासची ऊर्जा, ब्रह्मांड, अगदी घरातील वास्तू देखील आपल्या प्रत्येक शब्दांना प्रतिसाद देते. आपण जे बोलतो त्यावरती तथास्तु म्हणजे तसंच हो असं म्हणते. म्हणजे तुम्ही जे काही बोलाल तेच परत तुमच्या आयुष्यात आकृष्ट होतं. ही फक्त जुनी समजूत नाही, यामागे खोल आध्यात्मिक आधार आहे आणि थोडासा वैज्ञानिकही. कारण काय, आपले शब्द, आपले विचार ही सुद्धा ऊर्जा आहे आणि तुम्ही बाहेर कोणती ऊर्जा टाकता त्याच प्रकारची ऊर्जा तुम्हाकडे परत येते. मित्रांनो, आपण दिवसभरात हजारो शब्द बोलतो, हजारो विचार करतो, पण त्यात किती सकारात्मक आणि किती नकारात्मक असतात याचा आपण विचारच करत नाही. पण या प्रत्येक शब्दाचा, प्रत्येक विचाराचा आपल्या आयुष्यावर परिणाम होत असतो. उदाहरण देते. समजा तुम्हाला चांगली नोकरी हवी आहे, पण तुम्हीच सतत म्हणत असता, मला चांगली नोकरी मिळणारच नाही, माझ्यात ती क्षमता नाही, तर तुमच्या मनात नकारात्मकता तयार होते, आत्मविश्वास कमी होतो आणि मुलाखतीतही त्याचा परिणाम दिसतो. पण या उलट, मी उत्तम नोकरी मिळवणारच, माझ्यासमोर योग्य संधी येणारच असं बोललात तर मनात सकारात्मक विचार येतात, प्रयत्न वाढतात, आत्मविश्वास वाढतो आणि चांगल्या संधी तुमच्याकडे आल्या नाहीत तर नवल. लग्नाबाबत सुद्धा कितीतरी तरुण तरुणी म्हणतात, माझ्या नशिबात लग्नच नाही, मला चांगला जोडीदार मिळणार नाही. हे शब्द स्वतःच तुमच्या मार्गात अडथळे तयार करतात. त्याऐवजी माझ्यासाठी योग्य, प्रेमळ आणि समजून घेणारा जोडीदार लवकरच येणार आहे असं सकारात्मक बोला. तुमची ऊर्जा बदलते आणि योग्य व्यक्ती तुमच्या आयुष्यात आकर्षित होऊ लागते. नातेसंबंधांमध्ये तर शब्दांचं महत्त्व आणखी मोठं आहे. जर सतत कोणी माझ्यावर प्रेम करत नाही, माझी नाती नेहमी बिघडतात असं बोललं तर नात्यात आपोआप कडवाहट येते. पण जर तुम्ही बोललात, मी प्रेम देतो आणि मला प्रेम मिळतं, माझे नातेसंबंध मजबूत आहेत, तर तुमच्या सभोवती सकारात्मक स्पंदन तयार होतं, नाती आपोआप सुधारतात. आणि हेच यशाच्या बाबतीतही लागू होतं. मी यात कधीच यशस्वी होणार नाही असं बोलणं म्हणजे आधीच हार मानणं. पण जर आपण ठामपणे म्हटलं, मी परिश्रम करेन आणि नक्कीच यश मिळवेन, तर मन वेगळ्याच ऊर्जेने काम करतं. पैशाच्या बाबतीत तर लोक सगळ्यात मोठी चूक करतात. माझ्याकडे कधीच पैसे नसतात, मी नेहमी गरीबच राहीन असं बोलणं म्हणजे पैशाला स्वतःहून घराबाहेर हाकलणं. त्याऐवजी माझ्याकडे नेहमी पुरेसा पैसा असतो, मी समृद्ध आहे, लक्ष्मी माझ्याकडे आकर्षित होत आहे असं बोला. विचार बदलतात, पैसा हातात टिकायला लागतो आणि नवीन आर्थिक संधी उघडतात.
आता तुम्हाला वाटेल, हे फक्त आध्यात्मिक आहे का? नाही. याला विज्ञानात लॉ ऑफ अट्रॅक्शन आणि पॉझिटिव्ह अफर्मेशन्स म्हणतात. तुम्ही ज्या गोष्टीची कल्पना करता, जिच्याबद्दल सतत बोलता, तिच्याकडेच तुमचं सबकॉन्शियस माइंड काम करू लागतं. मग नकारात्मक बोलणं कमी कसं करायचं? काय बोलत आहात याकडे लक्ष द्या. नाही, कधीच नाही, जमणार नाही हे शब्द शक्यतो कमी वापरा. निगेटिव्ह वाक्यांना सकारात्मक पर्याय द्या. तुमच्याकडे जे आहे त्याबद्दल कृतज्ञ राहा. सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी सकारात्मक वाक्य मनात म्हणा. मी निरोगी आहे, मी आनंदी आहे, मी यशस्वी आहे. असं केल्यावर तुमची ऊर्जा बदलते, विचार बदलतात आणि आयुष्यही बदलायला लागतं. मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे की ती ऐकल्यानंतर तुम्ही खरंच तुमच्या बोलण्याकडे दहापट जास्त लक्ष द्यायला लागाल. होय मंडळी, आज आपण बोलणार आहोत वास्तू tathastu म्हणते, म्हणून घरात या गोष्टी कधीही बोलू नका. मित्रांनो, आपण अनेकदा रागात, तणावात, थकलेल्या मनाने असं बरंच काही बोलून जातो. पण आपण बोललेला प्रत्येक शब्द आपल्या घरातील ऊर्जा, देवता, अगदी ब्रह्मांडही ऐकत असतात. आणि त्या क्षणी ते म्हणतात tathastu, म्हणजे तसंच होवो. म्हणूनच जुन्या लोकांनी नेहमी सांगितलं, सांभाळून बोला रे, शब्दाला वजन असतं. आज मी तुम्हाला अशी बारा वाक्य सांगणार आहे जी घरात अजिबात बोलू नयेत. ही वाक्य तुमचं नशीब, पैसा, आरोग्य, नातेसंबंध सगळ्यावर थेट परिणाम करतात. आणि त्याऐवजी कोणती सकारात्मक वाक्य बोलायची हेही मी तुम्हाला शिकवणार आहे. एक, आपल्याकडे पैसा टिकतच नाही. मित्रांनो, हे वाक्य बोलल्याक्षणी तुम्ही स्वतः लक्ष्मीदेवीला घराबाहेर ढकलत असता. आपण तक्रार करतो आणि ब्रह्मांड म्हणतं tathastu. याऐवजी बोला, पैसा येतोय आणि टिकणारही. दोन, माझं नशीबच खराब आहे. हे वाक्य म्हणजे स्वतःलाच दिलेला शाप. यामुळे आपली मेहनत, संधी, भाग्य सगळंच मंदावू लागतं. याऐवजी म्हणा, माझं नशीब सुधारतंय, स्वामी आहेत ना. तीन, कधी काही चांगलं होत नाही. असं म्हणजे म्हणजे स्वतःकडे शुभ घटना येण्याचा मार्ग बंद करणं. याऐवजी बोला, योग्य वेळ येते आहे. चार, मी गरीबच राहणार. या वाक्यापेक्षा घातक काहीच नाही. हे वाक्य म्हणजे स्वतःवर पक्का शिक्का. याऐवजी बोला, मी प्रगतीच्या मार्गावर आहे. पाच, आपल्या घरात शांतता नाही. हे वाक्य म्हटल्या म्हटल्या तणाव, भांडणं, कलह आपोआप वाढतात. याऐवजी म्हणा, शांतता येते आहे, आपण एकत्र आहोत.
सहा, तूच नेहमी चुका करतोस, करतेस. ही वाक्य घरात नकारात्मकता पसरवतात. ही वाक्य घराच्या भिंतीपर्यंत जाऊन वाईट ऊर्जा साठवतात. याऐवजी बोला, चला आपण एकत्र सुधारूया. सात, आपण नेहमी भांडतच असतो. हे वाक्य भविष्यातलं भांडणही पक्कं करतं. याऐवजी म्हणा, आपण समजुतीने जगणार. आठ, मला कायम आजारच होतो. आपल्या बोलण्याचा आपल्या शरीरावर थेट परिणाम होतो. अशी वाक्य मन आणि शरीर दोन्ही कमकुवत करतात. याऐवजी बोला, मी दिवसेंदिवस सुधारतोय. नऊ, माझ्यात काही ताकद नाही. असं म्हणजे म्हणजे स्वतःची शक्ती संपवणं. याऐवजी म्हणा, माझ्यात बळ आहे, मी सक्षम आहे. दहा, मी काहीच करू शकत नाही. ही वाक्य तुमच्या प्रगतीला पूर्ण विराम देतात. याऐवजी बोला, मी प्रयत्न करतोय आणि नक्कीच यशस्वी होणार. अकरा, आपण नेहमी दुःखातच राहणार. हे वाक्य बोलून तुम्ही भविष्यकाळात दुःख आमंत्रित करता. याऐवजी म्हणा, सुख येतंय, परिस्थिती बदलणार आहे. बारा, आपल्या घरात शुभ काहीच होत नाही. असं म्हणजे म्हणजे घराचं भाग्य स्वतः बंद करणं. याऐवजी बोला, हे घर शुभ आहे, शुभ घटना सुरू होणार आहेत. मित्रांनो, शब्द म्हणजे मंत्र, शब्द म्हणजे जप आणि आपल्या घरातला प्रत्येक शब्द ऊर्जा निर्माण करतो. जेव्हा आपण चांगलं बोलतो तेव्हा चांगली ऊर्जा वाढते. लक्ष्मी, दैव, शांतता सगळं घराकडे ओढलं जातं. म्हणूनच आजपासून एकच नियम ठेवा, चांगलं बोला, कारण वास्तू प्रत्येक शब्दाला tathastu म्हणते. भगवंतांच्या कृपेने तुमच्या घरात सुख, पैसा, शांतता आणि सकारात्मकता अखंड वाढत राहो. म्हणून मित्रांनो, vastu tathastu म्हणते या वाक्याचा खरा अर्थ असा आहे की तुमचे शब्द तुमच्या भविष्याची दिशा ठरवतात. जशी ऊर्जा तुम्ही देता तशीच ऊर्जा तुम्हाकडे परत येते. म्हणून सकारात्मक बोला, सकारात्मक विचार करा आणि तुमच्या आयुष्यात यश, समृद्धी आणि आनंद आकर्षित करा. हीच तुमच्या आयुष्याची गुरुकिल्ली आहे. याबद्दल तुमची मतं नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी Swami Bhakti Dindori pranit या चॅनलला सबस्क्राईब करा.